तुम्हाला कुठला आहे बाजार? रेणापूरचा. हे रेणापूरच्या बाजारात गेलं, वांगे काय भाव दिले? म्हणले चाळीस रुपये, पस्तीस नाही त्या पाच किलो घ्यायचे. बरं घ्या म्हणले. ते पा पाच किलो वजन केले, वजन केलं आणि ह्यानं ती पिशवी पुढं केली वांगे घ्यायला. पिशवी पुढं केली, आता वांगे वतायचेच आहे, तेवढ्यात ह्याला गुचके आले. मेलं ते बघता काय माझ्याकडे? काळ न विचारी हाट, काळ न विचारी घाट. काळाने जर घाटाचा विचार केला असता तर विनायकरावजी मेटे घाटात गेलेच नसते. काळ न विचारी हाट घाट, काळ न विचारी औशी पहाट. आज आमोशाच आहे का? मग आमोशा संपून द्यावी, प्रतिपदा लागू द्यावी. आ संपलं की उचललाच. आजचं किर्तन ऐकल्यावर तरी जागा व्हा गड्या, खरंच जागा व्हा. काळ एखाद्याचं आयुष्य सरलं, जगण्याची किती प्रयत्न करा नाही जगत ते. आणि एखाद्याचं उरलं, मारायचे प्रयत्न करू द्या, नाही मरत ते. सगळ्या गावाने नवस करू द्या, अमुक अमुक म्हातारा मरू द्या म्हणून, ते सगळ्याच्या दहाव्याला हजर असत. <laughs> का उरलंय ना. एक वैतागलं परपंचाला, खरंच वैतागलं ते. तेल आणा, शेंगदाणे आणा, डाळ आणा, मीठ आणा, तांदूळ आणा, जिरे आणा. ते वैतागलं. ते म्हणला लाडक्या बहिणीचा हप्ता दिल्यापासून काय भाव झाले तेल माहिती का तुला? होय, तेल आणा, शेंगदाणे आणा, डाळ आणा, मीठ आणा. वैतागलं. ते म्हणलं कुंकू पुसून टाक, पुसून टाक कुंकू. वैतागलेलंच होतं. निघालो म्हणलं जीव द्यायला. आणि जीव द्यायला गेलं लातूरला, लातूर रोडला नाही, <laughs> लातूरला गेलं जीव द्यायला. लातूरला ते छत्रपती शिवाजी महाराजांचं ते हे नाही का उड्डाण पूल, ते ते म्हणलं तिथून जर उडी मा उडी मारली ना मरतोच म्हणला, जगतच नाही म्हणला, डोकंच फुटतं म्हणला. पहाटे चारला आलं बा तिथं वर, आणि वर पुन्हा ते कटडे असतात ना साईडचे, पुन्हा त्याच्यावर उभारलं. म्हणलं मेलोच पाहिजे आता. मी कशासाठी सांगतोय, ज्याचं उरलंय त्यांना मरायचे प्रयत्न करू द्या, नाही मरत ते. कटड्यावर उभं राहिलं. पहाटे सव्वा चारचा सुमार, नेमकं त्या उड्डाण पुलाच्या खालच्या रोडनी ते भाजी विकणारं भाजीवालं भाजीचं पसरट टोपलं, मेथीच्या जोड्या, पालकाच्या जोड्या, शेपूच्या जोड्या, कोथिंबिरीच्या जोड्या, हे खालून भाजीचं टोपलं घेऊन निघालं होतं. यानं उड्डाण पुलावरून जीव द्यायला उडी मारली खाली. जशी उडी मारली तसं भाजीच्या टोपल्यात पडलं. उड्डाण पुलावरून उडी मारली जीव द्यायला, भाजीच्या टोपल्यात पडलं, ते नाही मेलं.
नवल वाटेल तुम्हाला, भाजीवाला मेलं. आता एवढा पंच्याऐंशी किलोचा बोजा पडला, मान लचकली, मेलं ते. आणि हे जसं काय गुलाबाच्या फुलात पडलंय का, उरलंय ना, सरलं की जगत नाही, उरलं उरलं की मरत नाही. पण त्याच्यावर सत्ता गाजवली ना साधू संतांनी, ज्यांच्या हा समाधी सोहळा चालू आहे, परमपूजनीय चिन्मयानंदजी स्वामीजी महाराज, काळावर सत्ता गाजवली ना बुवा. शं आणि आजान भाऊ होते पुन्हा. मी मी बघितलं दर्शन घेऊ. आता मी ते मला म्हण मला ते माऊली म्हणले ग्रंथ देतो आता तुम्हाला वाचायला त्यांच्या चरित्राचा. मी असं ऐकू नये. आता एक खरवळकराच्या मठात हे काय हे वारकरी, हे त्या खरवळकराच्या मठात माझं कीर्तन असतं, मग तिथं आम्ही चर्चा ऐकलेल्या आहेत. हे दोन चार वारकरी आहेत तिथे तिथली सगळी. तिथं आम्ही असं ऐकलं की एक मुस्लिम समाजाची व्यक्तीला सुद्धा आहे का नाही, त्यांना वैकुंठाला घेऊन गेले. संत कशाचाच विचार करत नाही तो. दोन व्यक्तीला त्यांनी वैकुंठाला नेलं. काय ताकद असेल कोणास ठाऊक. हे जगावर आपलं काळावर सत्ता नाही तर काय मग. आणि स्वतः पूजनीय महाराज सुद्धा शंभर वर्ष शंभर वर्ष ते जगले. मग काळावर सत्ता नाही तर काय. आपला फुगा पंचावन्नला फुटतो का साठला कोणास ठाऊक. पण शंभर वर्ष, शतवर्षाची गणना. खरं सांगू, मी मगाशी दर्शनाला गेलो, माऊली माझ्या बरोबर होते, ते पाटील होते, गुरुजी होते. मी दर्शन घेतलं ना, मी गुरुजीला म्हटलं ही समाधी ना, ते म्हटले हो महाराज संजीवन समाधी. मी त्या समाधीकडे बघतच राहिलो. मी नारदाच्या गादीवर उभा आहे, तुम्हाला खोटं बोलायचं नाही. इथं दर्शन घेत असताना आम्हाला वाटलं नाही आम्ही इथं दर्जी बोरगावमध्ये महाराजांचं दर्शन घेतोय. आम्हाला वाटलं आम्ही ज्ञानराज माऊलींची संजीवन समाधी, त्याचं आम्ही इथं दर्शन घेतो. ते तिथं गेलं की तिथलं जे वलय असतं ना, ते ते वलयच सांगत असतं ही जागा सामान्य नाही. सामान्य आम्ही मगाशी ती जेवायला फराळ करायला बसवलं त्या स्वयंपाकाच्या हॉलमध्ये, तिकडं बघितलं तर पोतेच पोते, डाळीची लाईन, तांदळाची लाईन, पत्रावळीची लाईन, आणि काय आमटीन, काय ती भगरण, काय साबुदाणा. मी म्हटलं हे फक्त टाळकऱ्यापुरतंच का? ते हसले ते म्हणले टाळकऱ्यापुरतं नाही, सगळ्याला आहे, सगळ्याला. मग कीर्तनाला आले त्यांना म्हणलं कथेला, ते म्हणले दुपारी पण आहे. आणि तेवढ्यात ते हे आले सतीश सतीशरावच ना, ते म्हटले महाराज हे सकाळी दुपारी संध्याकाळी तसलं नाही, हे जसं अखंड हरिनाम सप्ताह आहे तसं अखंड अन्नदान चालू आहे. अखंड सोपी गोष्ट आहे की एवढ्या लोकांना अन्नदान करणं? चार पाहुणे घरी आले तर मिळ बसा नाही. <laughs> नाही, चार पाहुणे आले आणि तुम्ही अजूनही कीर्तन झाल्यावर जर म्हणले फराळ करायची, बसा तुम्ही, इथं कमीच पडणार नाही. ही ताकद परमपूज्य चिन्मयानंद महाराजांनी, सामान्य ताकद आहे का? त्यांनी स्वतःवर सत्ता गाजवली, जगावर सत्ता गाजवली, काळावर सत्ता गाजवली. एवढंच नाही, त्यांनी त्यांच्या पुढचा पुरुषार्थ साध्य केला, तो म्हणजे भगवंतावर सत्ता गाजवली. तेने तेने कोंडिले अनंत, नम्र झाला भूतान तेने कोंडिले अनंत. भगवंतावर सत्ता गाजवणं ह्याच्यापेक्षा मोठा पुरुषार्थच नाही. मग परमपूज्य चिन्मयानंद स्वामी महाराजांनी स्वतःवर सत्ता गाजवली, काळावर गाजवली, जगावर गाजवली आणि भगवंतावर सत्ता गाजवली. तुकोबाराय म्हणतात हेच तर शूरत्वाचा अंग आहे.